तसं पाहिलं तर मी गेले 10 ते 12 वर्षापासून शेती करते. शेतीत निरनिराळे प्रयोग करत असताना म्हणजे द्राक्ष शेती केली, त्याच्यानंतर भाजीपाला केला, फुलांची पण शेती केली आणि हे सगळं करत असताना कुठेतरी शेतीला जोडधंदा पाहिजे म्हणून मी फार्मिंगचा विचार केला, डेअरी फार्मिंगचा. आणि त्या पद्धतीनं सगळं ट्रेनिंग घेऊन गाई आणि म्हशी यांचं व्यवस्थित गोठा म्हणजे एकदम सगळं टेक्निकल नॉलेज घेऊन आणि चांगल्या पद्धतीनं गोठा सुरू केला. गोठा सुरू केल्यानंतर पण मार्केटमध्ये जेव्हा मी बघितलं दुधाला योग्य तो रेट मिळत नाही आहे शेतकऱ्याला किंवा त्या रेटमध्ये आपण गोठा सांभाळू शकत नाही आहे, तर मग मी दुधावर प्रक्रिया करण्याचं ठरवलं आणि मग त्यातनं मग गोदा फार्म या ब्रँडची उभारणी केली. त्याच्यातही मी सगळं टेक्निकल नॉलेज घेऊन, ट्रेनिंग घेऊन आणि हे सगळे प्रॉडक्ट मी मार्केटमध्ये आणले.
कुटुंबाची सर्व जबाबदारी तुमच्यावर आल्यानंतर काय सांगाल, काय भूमिका होती तुमची त्यावेळेस?
खरं तर जेव्हा म्हणजे मी राजकारणात येणं असेल किंवा राजकारणात सक्षमपणे काम करणं असेल यासाठी सर्वस्वी जे श्रेय जातं ते माझ्या मिस्टरांकडे, अशोकराव निमसे यांच्याकडे. कारण लग्न झाल्यानंतर म्हणजे ते व्यवसायाने वकील होते, पण शेतीत त्यांना आवड होती. पण जेव्हा आमचं लग्न झालं, लग्नानंतर त्यांनी मला शिकवलं, शिकण्यासाठी सुद्धा परमिशन दिली आणि जे काही मला नवीन शिकायचं असेल त्याच्यासाठी कायम त्यांनी सपोर्ट केला. ज्यावेळेस निवडणुकीची वेळ आली त्यावेळेसही त्यांनी मला विचारलं, तू जर इच्छुक असशील तर आपल्याला ही निवडणूक लढायची का? तर मी हो म्हटले. त्या निवडणुकीत आम्हाला चांगल्या पद्धतीने यश आलं. यश आल्यानंतर जेव्हा महापालिकेत काम करण्याची वेळ आली त्यावेळेस पण ते म्हटले की तू निवडून आलेली हे सगळं तुला शिकावं लागेल, मी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाही. त्यामुळं मी सगळं महापालिकेचं कामकाज असेल, वॉर्डातलं कामकाज असेल, महिलांसोबतचं माझं काम असेल, ते माझ्या हिमतीवर मी उभं केलं. त्यांचा सपोर्ट होता. पण एवढं सगळं केल्यानंतर माझं जे व्यक्तिमत्व बदललं, म्हणजे जे मला त्यांनी उभं केलं आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे ते गेल्यानंतर सुद्धा मला त्या सगळ्या गोष्टींचा उपयोग झाला आणि ती जबाबदारी मी सक्षमपणे हँडल करू शकले. म्हणजे शेती करणं असेल, मुलांची जबाबदारी असेल, मुलीचं लग्न असेल, ह्या सगळ्या गोष्टीत मला कुठे अशी अडचण आली नाही आणि मुलांवरती पण मी योग्य ते संस्कार करू शकले. आज माझा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर झाला आहे. मेकॅनिकल इंजिनियर झाल्यानंतर तो जर्मनीला रिन्युएबल एनर्जीमध्ये त्याने मास्टर्स केलं आणि आता तो चांगल्या पद्धतीनं त्याचा व्यवसाय पण सांभाळतोय. जे मुलांना मार्गदर्शन, सपोर्टिंग सिस्टीम उभं करणं, हे सगळं मी करत असताना मग मी माझा हा व्यवसाय पण उभा केला.
मुलांना शिक्षण दिल्याबद्दल तुम्ही इतर गरीब महिलांना देखील काय काय शिक्षण दिले?
माझं म्हणजे 2006ला मी महिला बालकल्याणमध्ये सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर मी बचत गटांची उभारणी केली. नाशिक जिल्ह्यात बचत गटांचं नेटवर्क उभं केलं आणि ते नेटवर्क उभं करत असताना महिलांनी सक्षम व्हावं म्हणून त्यांना वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्या, वेगवेगळे व्यवसाय त्यांना उभे करता यावे, बँकेचे सिस्टीम्स त्यांना समजावा, याच्यासाठी मी त्यांना कायम ट्रेनिंग देत आले आणि व्यावसायिक ट्रेनिंगवरती माझा जास्त भर होता. आता हे सगळे व्यवसाय करत असताना ज्यावेळेस मी एक व्यवसाय उभा केला त्याच्यात पण मी महिलांना संधी दिली. आज माझ्याकडे सगळ्या महिलाच हे युनिट
राजकारण सोडल्यानंतर देखील तुम्ही आता महिलांना ट्रेनिंग देत आहात, काय सांगाल त्याच्यात, काय काय शिकवत आहात महिलांना?
जे काही मी ज्याच्यातून पुढे आली आहे, म्हणजे आज मी एक महिला म्हणून सक्षमपणे उभी राहू शकले, मला त्याचं महत्त्व माहिती आहे. तर हा व्यवसाय उभा करताना जेवढ्या महिला इच्छुक होत्या त्या सगळ्यांना मी आतापर्यंत ट्रेनिंग देत आली आहे. आता हे दुग्ध व्यवसायाचं सुद्धा ट्रेनिंग मी त्यांना देत असते.
तुम्ही हे दुधाचे प्रोडक्ट बनवत आहात, स्वतःचा गायींचा गोठा आहे, किती वर्षापासून दुधाचे प्रोडक्ट तयार करतात?
मला आता जवळपास 5 वर्ष झाले हा व्यवसाय सुरू केल्यापासून. 1 वर्ष मी फक्त गाई म्हशींचं संगोपन केलं, दुधाचा सगळा अभ्यास केला आणि त्यानंतर 1 वर्षानंतर मग मी ह्या प्रोसेसिंगमध्ये उतरले. आणि प्रोसेसिंगमध्ये म्हणजे मार्केटिंग करत असताना मला असं जाणवलं की आपल्या मालाला ब्रँड असल्याशिवाय आणि त्याला क्वालिटी असल्याशिवाय आपण कस्टमरपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण शेतकरी कुठे मागे पडतो तर कस्टमरपर्यंत पोहोचण्यात मागे पडतो. शेतकरी फक्त पिकवतो, होलसेलमध्ये मार्केटमध्ये विकतो, पण खरा नफा त्याच्यापर्यंत येतच नाही. म्हणून मी ठरवलं की एंड कन्झ्युमरपर्यंत आपण पोहोचल्याशिवाय आपण फायद्यात येऊ शकत नाही. म्हणून मग मी हा ब्रँडिंग केलं, त्याचं व्यवस्थित पॅकेजिंग आकर्षक केलं आणि कस्टमर्स बरोबर संवाद साधून आणि आज माझा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
किती महिलांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला आणि किती प्रोडक्ट तयार केले यामधून?
या ठिकाणी प्रॉडक्ट करत असताना मी दही, लस्सीमध्ये <coughs> जी मार्केटमध्ये तुम्हाला लस्सी मिळते त्याच्यापेक्षा वेगळी लस्सी, म्हणजे त्याचा थिकनेस जास्त आहे, ती तुम्हाला पिता नाही तर चमच्याने खावी लागते. तर अशा लस्सीचे आम्ही 5 ते 6 फ्लेवर्स केले. श्रीखंडामध्ये 5 ते 6 फ्लेवर्स केले. वेगवेगळ्या बर्फ्या असतील, गुलाबजाम असतील, त्यानंतर ताक आहे. ताक आमच्या कस्टमर्सला फार आवडतं. म्हणजे प्रत्येक जो पदार्थ आहे, आज पनीर आहे, पनीर तुम्ही बघताय की मार्केटमध्ये पनीरवरती लोक विश्वास ठेवत नाही, परंतु माझ्याकडनं विश्वासाने ते पनीर घेऊन जातात. आणि हे सगळे चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचे प्रॉडक्ट्स तयार केल्यानंतर एक फार्म आउटलेट आणि एक शहरामध्ये एक आउटलेट असे 2 आउटलेट मी उभे केले. आणि हे सगळं करत असताना जवळपास 7 ते 8 महिला माझ्यासोबत रोज काम करतात.
तुम्ही हा सर्व व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायामध्ये तुम्हाला वार्षिक किती उत्पन्न होत असतं?
महिन्याला जवळपास माझा टर्नओव्हर आज 10 ते 12 लाखाचा आहे आणि वर्षाला तो 1 कोटीच्या पुढे जातो.
आणि हे सर्व करत असताना तुम्ही किचन देखील चालवतात आणि किचनच्या माध्यमातून अनेक लोकांना चविष्ट स्वतः करून जेवण खाऊ घालतात, त्याचं काय रहस्य, काय सांगा?
हो. कसं आहे की प्रत्येक महिलेला पहिल्यापासून एक तिच्या अंगात कला असते आणि कुठेतरी चांगला स्वयंपाक करावा किंवा चांगले पदार्थ बनवावे याची प्रत्येकाला आवड असते. मी माझं गोदा फार्मचं आउटलेट सुरू केल्यानंतर तिथेच एक कॅफे सुरू केला. त्या कॅफेमध्ये आम्ही स्वतः ती मिसळ तयार केली चांगली, लोकांच्या पसंतीस उतरेल अशा पद्धतीनं काळा मसाल्याची मिसळ आम्ही इथे फेमस केली. आणि हे सगळं करत असताना आम्हाला बाहेरच्या पण ऑर्डर्स येऊ लागल्या. आणि हे करता करता एका कंपनीने आम्हाला विचारणा केली की तुम्ही आम्हाला नाश्ता पुरवाल का, आमचे 300 ते 400 इथे कर्मचारी असतात. तर मग आम्ही हो म्हटलो. 7 दिवस त्यांचे वेगवेगळे 7 प्रकारचे वेगवेगळे डिशेस असतात. साऊथ इंडियन असतात, पराठे असतात, मिसळ असते, पावभाजी असते, सगळ्या प्रकारचे. मग त्याप्रमाणे त्या शेड्यूलप्रमाणे आम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी ते पदार्थ त्यांना वेळेवर पोहोचवतो. त्याच्याबरोबर फ्रूट पण असतात आणि चांगल्या पद्धतीनं ते काम आम्ही हँडल केलं आहे.
NavaRashtra सुरू आहे, महिलांना काय संदेश द्याल? अनेक महिला व्यवसाय करत असतात परंतु आपल्या इतकं सक्सेस होत नाही, त्या संदर्भात काय सांगता?
माझं महिलांना एकच म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्हाला व्यवसाय करावासा वाटतो आणि असं वाटतंय की आपण 2 पैसे त्याच्यामधनं कमवावे. आम्ही ट्रेनिंग सिस्टीम आणि जे काही अवेअरनेस आहे बँकेबद्दलचा, तुम्ही लोन घ्याल, वेगवेगळ्या योजनांचा, शासकीय योजनांचा लाभ घ्याल, हे सगळं अवेअरनेस प्रोग्राम आम्ही राबवत असतो. परंतु व्यवसाय करताना त्याचं शास्त्रशुद्ध ट्रेनिंग घेतल्यानंतर आपण तो त्या व्यवसायाची विक्री व्यवस्था स्ट्रॉंग केल्यानंतर तो व्यवसाय कधीच फेल जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही विक्री व्यवस्था, मार्केटिंग, त्याचं पॅकेजिंग आणि त्याचं शास्त्रशुद्ध ट्रेनिंग, टेक्निकल ट्रेनिंग हे घेऊन कुठलाही व्यवसाय तुम्ही सक्सेस करू शकता.
महिला म्हणून स्वतः तुमच्या स्वतःच्या पायावर उभा राहिला, इतके मोठे संकट बघून देखील आज तुम्ही या मोठे व्यावसायिक म्हणून झाले आहात, तर महिलांना कशा पद्धतीने आव्हान कराल का, कसे केलं तर काय होतं?
आता माझं उदाहरण तर सगळ्यांच्या समोर आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे की संकटाच्या वेळेस महिला हीच दुर्गा होते, महिला हीच कालिका होते आणि महिला ही एक अशी व्यक्ती आहे की ती सगळ्या संकटांचा सामना करू शकते, ती कधीच खचत नाही. मला आजपर्यंत असं एकही उदाहरण सापडलं नाही की कुठे फेल्युअर झालंय आणि महिलेने आत्महत्या केली आहे. आज एवढं शेतीमध्ये आम्ही ॲग्रिकल्चरमध्ये काम करतोय, शेतकरी आत्महत्या करतात, पण त्यांच्या पाठीमागं त्यांची फॅमिली सांभाळायला ती महिला खंबीरपणे उभी राहते. त्यामुळे महिला ही अशी एक ताकद आहे, ही शक्ती आहे, ही समाजाची शक्ती आहे. त्यामुळे महिलांनी त्या शक्तीची जाणीव, स्वतःची ओळख निर्माण करावी आणि चांगल्या पद्धतीनं उभं राहावं अशी माझं सगळ्यांना आव्हान आहे.